Hello everyone, welcome to back my channel. I hope तुम्ही तुमच्या घरी सगळे खुश असाल.
वहिनी, करा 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 हो.
सो आज आम्ही पावभाजी बनवणार आहे. आलं लसणाची.
अँड मेरा भैया ऐसा कर रहा है.
तर आता याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे. यामध्ये थोडीशी सगळा कांदा परतून घ्यायचा. तुम्ही कांदा टाका.
ओके.
हा कांदा ना थोडासा लालसर होऊन द्यायचा आणि मग तो झाला की थोडासा काढून घ्यायचा परत. आणि मग त्यात ना आपण हे जे शिजवलेले व्हेजिटेबल आहे ना, ते सगळे ना परतून घ्यायचे. आलं लसणाची पेस्ट टाकून थोडीशी हिंग, थोडीशी कोथिंबीर, जिरे. तर दीदीने कोथिंबीर कापते आहे आणि तिथे कांदा परतत आलाय थोडासा.
आणि मुलांना भूक लागली आहे.
ओ my God. तर एवढा कांदा ठेवायचा फक्त आणि एवढा काढून घ्यायचा.
बस.
हां, ठीक आहे, एवढा पुरेसा आहे. आता याच्यामध्ये जिरे टाका. Be careful baby.
तुमच्या ह्याच्यामध्ये जिरे नाही.
त्यामध्ये थोडंसं तेल ॲड करून, ठीक, याच्यात जिरे टाका थोडीशी. यात थोडीशी जिरे ॲड करायचे, थोडीशी हळद आणि हिंग. हां, आता मिक्स करून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर ॲड करायची. म्हणजे सगळं मिक्स करून घ्यायचं कांदा. 2 चमचे ना लसणाची पेस्ट टाकायची. हां, ठीक आहे. ते मिक्स करून घ्यायचं. यात मीठ ॲड करायचं थोडं. यात थोडं मीठ ॲड करा थोडंसं. हां, 1 चमच. ओके. हे सगळ्या व्हेजिटेबल उकडून घेतलेले आहे. आता ह्या ना यात मिक्स करून टाकायचे. हळूचा गरम आहे.
काशीनाथ.
हे थोडंसं बटाट्याच्या चटणीसारखं मिक्स करायचं म्हणजे ना.
इथून हे बघत आहेत.
इथे पाणी उकळायसाठी ठेवलं होतं, तर यामध्ये ना बीट असतं ना त्याचा रस म्हणजे बीट मिक्सरमधून काढायचं आणि ते ॲड करायचं, ते उकळून घ्यायचं छान. हे तरीसाठी हे ऑर्गॅनिक कलरसाठी वापरायचं, कारण आपल्याला बाहेरचे कलर जर फूड कलर वापरायचे नसले ते हेल्थसाठी चांगले नसते मग. सो हे सगळं दीदी करताय. आता हे सगळं काढून घ्यायचं यामध्ये, कारण याच्यामध्ये फोडणी द्यायची असते आपल्याला, तीच कढई यूज करायची. सगळं काढून घेतल्यानंतर याच्यामध्ये तेल ॲड करायचं, थोडंसं तूप, गावरान तूप ॲड करायचं, बटर असतं तर बटर ॲड करायचं आणि परत आपण परतवलेला कांदा ॲड करायचा, पावभाजी मसाला ॲड करायचा, लाल मिरची पावडर यूज करायची थोडीशी. हां, अजून 2 टाका, अजून एक टाका, अजून एक टाका. हां हां, मग मीठ ॲड करायचं. हां, ओके, ठीक आहे. मग नंतरून हे सगळं याच्यात परत 1 मिनिट हे राहील. आलं लसणाची पेस्ट ॲड करायची. हां, ते ॲड केल्याने थोडंसं पाणी उकळी आलेली असते, मग हे पाणी यूज करून थोडीशी तरी काढून घ्या. नंतर लाल कलर येण्यासाठी मिरची पावडर यूज करायची एव्हरेस्टची, तिखा लाल. हे सगळं मिक्स करून घ्यायचं, यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं.
हा हा, एक मिनिट.
आता ॲड करा टरबूज पण. हे सगळं ना मॅश करून घ्यायचं. हे एकदम बारीक मॅश झालं का ते पाणी यूज करायचं बीटाचं किंवा आपलं भाजी शिजवलेलं पाणी यूज करायचं, दोन्ही मिक्स करून करायचं. हे पाणी ॲड करायचं थोडंसं, थोडंसं म्हणजे भरपूर प्रमाणात करायचं. आपली पावभाजी झालेली आहे.
हो, झालंय.
कशी झाली भाजी? Okay okay, finish कर मग सगळी. दीदी, भाजी कशी झाली?
एक नंबर.
अनु, भाजी कशी झाली?
यम्मी.
सानू, कार्तिकी, भाजी कशी झाली? छान झाली.
कार्तिक.